Everyday ईट्समध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे bhendichi bhaji, जी खूप झटपट होणार आहे. सकाळच्या घाईघाईमध्ये टिफिनसाठी आपण पटकन बनवू शकतो आणि ती पण अजिबात चिकट न होता. तर त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी घेतलं आहे तेल, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचा आहे आणि ते छान तडतडलं की एक मीडियम साईजचा कापलेला कांदा आणि 4 मिरच्या कापून घेतल्या आहेत आणि त्यासुद्धा मी ऑइलमध्ये फ्राय करायला घालून घेणार आहे. आता मी घेतलेल्या होत्या 5-6 लसूणाच्या पाकळ्या आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मी घालणार आहे आणि छान असा लालसर कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आणि ही रेसिपी ज्याच्यामध्ये अजिबात जास्त मी मसाले वापरले नव्हते, ज्यांना मसाले जास्त सूट होत नाही तर त्यांना ही रेसिपी खूप आवडणार आहे. आता मी एक मीडियम साईजचा टोमॅटो त्याच्यामध्ये घालून घेणार आहे, तो पण छान फ्राय करायचा आहे. आणि भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून अशी बारीक कापून घेतलेली आहे, तुम्हाला आवडते तशी तुम्ही कापून घेऊ शकता. आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे भाजी. आणि भाजीला तार न सुटण्यासाठी भाजी आपल्याला झाकण न ठेवता शिजवायची आहे. आता तुम्ही बघू शकता तारा सुटतायत, पण जशी ती हळूहळू मऊ होत जाईल तशा त्याला तारा सुटायच्या बंद होतील, तुम्ही बघू शकता. तर आपली भाजी आपण अशीच लो फ्लेमवर बिना झाकण ठेवता शिजवून घ्यायची आहे आणि आपली भाजी छान अशी शिजून तयार आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.